प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित Shobha Babar institute of nursing, Gardi, Maharashtra शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing, C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
गेल्या काही दिवसांपासून लेंगरे, देवखिंडी, मादळमुठी, भूड परिसरात रात्रीच्या वेळी ड्रोन फिरत असल्याने नागरिकांच्यात भीती निर्माण झाली आहे. पोलिसांनाही अद्याप कोडे उलगडलेले नाही. परिसरात हे ड्रोन फिरत असल्याने नागरिकांमध्ये भीतीबरोबरच चोरट्यांबाबत दहशतीचे वातावरण तयार झाले आहे. परिसरात रात्रीच्या सुमारास ड्रोन गिरट्या घालीत आहेत. रात्री आठ वाजल्यापासून सुरू होणाऱ्या या गिरट्या रात्री उशिरापर्यंत सुरू असतात. भागात सुमारे पाच ते सात ड्रोन फिरत आहेत. या भागात फिरत असलेल्या ड्रोनने लोकांच्यातून भीतीचे वातावरण पसरले आहे. परिसरात सध्या चोर आणि चोराच्या चर्चा होत आहेत. चोरट्यांच्या भीतीचे वातावरण असतानाच आकाशात ड्रोनच्या चक्रा दिसत असल्याने या भीतीच्या वातावरणात भर पडली आहे. ड्रोन अवकाशात घिरट्या मारीत असल्याने नागरिकांनी याबाबत सवाल उपस्थित केला आहे. ड्रोन कोणत्या उद्देशाने फिरवले जाते व यामागील हेतू काय, याचा मास्टरमाइंड शोधून काढण्याचे काम पोलीस प्रशासन व महसूल विभागाने हाती घेण्याची मागणी पुढे आली आहे. बेकायदेशीररित्या कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता हे ड्रोन रात्रीच्या वेळी आकाशात फिरवून दहशत पसरविण्याचे काम कोण जाणून बुजून करीत आहेत, याचा खुलासा होणे गरजेचे आहे. लेंगरे परिसरासह इतर गावामध्येही अज्ञात ड्रोन फिरत असल्याच्या तक्रारीही पोलिसांच्याकडे करण्यात आल्या आहेत. पण रात्रीच्या वेळी गिरट्या घालणारे ड्रोन कोणाचे, कशासाठी उडवले जात आहे याचा उलगडा झाला नाही. परिणामी चोरट्यांच्या भीतीने भर म्हणून ड्रोनच्या गिरट्यांना लोकांच्यातून भीतीचे वातावरण पसरले आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.